रामकृष्ण हरी. मी हरिभक्तपरायण ज्ञानदीप महाराज ठाकूर, खारघरवरनं. का सगळे वैष्णव, सगळे वारकरी या सगळ्यांना आपण सोबत घेतलं आणि पंढरपूरला येण्याचं आपण ठरवलं. पंढरपूरला आपण येतो आहे, पण येण्याची जी काही रीत आहे ना, रीत ती फार महत्त्वाची आहे. आणि पंढरपूरला येत असताना अगदी आपण पनवेलवरनं निघाल्यापासनं थेट पंढरपूरपर्यंत भगवंताचं नामस्मरण करत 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 आपण आलो. कारण सामान्य वारकरी हा भजन करतोच, नामस्मरण करतोच, याच्यामध्ये विशेष नाही. पण ते भजन नामस्मरण करता करता सामान्य माणसांना त्याच्यामध्ये कसं सामावून घेता येईल, कसं त्यांना एकत्र आणता येईल आणि त्यांनासुद्धा सात्विक सुखाचा जो काय आनंद आहे भजनातून मिळणारा, त्याच्यामध्ये सुद्धा त्यांना कसं तल्लीन होता येईल, हा सुद्धा प्रयत्न आपण सगळ्यांनी केला. आणि पंढरपूरला आल्यानंतर पंढरीश पांडुरंग परमात्म्याचं दर्शन घेतलं आणि तदनंतर पांडुरंगाच्या मंदिरामध्ये गुरुजींचं कीर्तनाचं नियोजनसुद्धा आपण केलं. सगळे वारकरी, शेकडो वारकरी आपण एकत्र जमलो आणि जगाच्या पालनकर्त्याच्या दरबारामध्ये प्रत्यक्षपणे ब्रह्मसुखाची प्राप्ती होण्याकरता जो काही योग होता तो योग गुरुजींनी आपल्याला सर्वांना घडवून आणला. सगळे वारकरी आपण त्याच्या दरबारामध्ये बसलो. गुरुजींची सुंदर अशी सेवा, कीर्तनाची सेवा आपण सर्वांनी सादर केली. प्रत्येक जीवाला गरज आहे सुखाची. सुख आहे देवाजवळ आणि देव आहे आपणाजवळ. सुख कुठे आहे? देवाजवळ, आणि देव आहे आपणाजवळ. आणि हा अनुभव येण्याकरता, ही गोष्ट समजवण्याकरता प्रत्येक जीवाच धडपड करतो सुखाची प्राप्ती करण्याकरता. पण सुख का मिळत नाही? साधन चुकीचं आहे, मार्ग चुकीचा आहे, म्हणून सुख काय आपल्याला मिळत नाही आहे. आणि ते खरं सुख म्हणजे ज्याला आपण आध्यात्मिक सुख म्हणतो. संसारिक सुख आपण संसारामध्ये घेऊ शकतो, पण तो नाशिवंत आहे. आणि अध्यात्मामध्ये येणारा जो काही सुख आहे, जो काही अनुभूती आहे, सु ज्ञानोबराय सांगतायत, सुख ते गा किरीटी दाविजेल तुझं दिठी आणि आत्म्याची या भेटी जीवाशी जे होय. आणि हे जे काही आध्यात्मिक जे काही सुख आहे ना, ते साधू संतांच्या संगतीशिवाय तुम्हाला आम्हाला मिळू शकत नाही. आणि हे जे काही आध्यात्मिक मिळालेला जो काही सुखाचा ठेवा आहे तो कधी संपतच नाही महाराज. आणि ह्या सुखाचा जो काही अनुभव आहे, हा अनुभव साधू संतांच्या कृपेनं आपण सर्वांनी घेतला, पण इतर सामान्य जीवाला सुद्धा त्या सुखाची प्राप्ती व्हावी याच्याकरता आठ तास पनवेलवरून पंढरपूरला येण्याकरता, हां, आपण जो काही सुख घेतला साधू संतांच्या मार्फत, तो सुख प्रत्येकाच्याच वाटेला नाही आहे, पण प्रत्येकाच्या वाटेला हा सुख जावा याच्याकरता पंढरपूरला आणण्याचं नियोजन आहे. आणि गुरुजींनी कीर्तन सेवेतून हाच उद्देश सांगण्याचा मेन हाच विषय सांगण्याचा त्यांचा उद्देश होता. आणि कीर्तनामध्ये त्यांनी सुंदर अशा अभंगाचे संत शिरोमणी, भक्त शिरोमणी, पांडुरंग परमात्म्याचा जीवा लढीवाला असणारे असे भक्त संत नामदेव महाराज यांचा सुंदर असा अभंग आहे. सुखा लागे करी शीतळ मल, सुखा लागे करी शीतळ मल, तने तो पंढरीशी जाये एक वेल, तरी तू अवघाची सुखरूप होसी, जन्म जन्मेचे दुःख विसरसी. प्रत्येक जीवा सुखासाठी तळमळ करतोय, पण साधू सांगत साधू संत सांगतात सुख पाहिजे ना. आता या त्रिभुवनामध्ये तीर्थक्षेत्र काही कमी आहेत का भाऊ? पण संतांनी ज्या क्षेत्राचं पोट भरून वर्णन केलं आणि डोले भरून ज्याचं रूप पाहिलं तो पंढरीश पांडुरंग परमात्मा करकटेवरती ठेवून विटेवरती युगे अठ्ठावीस पासनं उभा आहे. का तर सुखाची प्राप्ती देण्याकरता. सुखाचं दुसरं नाव आहे देव आणि देवाचं दुसरं नाव आहे काय? सुख. गोष्ट कळाली? आणि ते सुख साधू संतांच्या मार्फत तुम्हाला आम्हाला आज सुद्धा प्राप्त करून दिलं जातं. आणि त्या परम सुखाची ओळख करून घेण्याकरता गुरुजींनी तास दोन तासामध्ये सुंदर अशी कीर्तन सेवा केली. आणि त्या सेवेमध्ये सुखासाठी तलमर करणारा हा जो काही जीव आहे, आमच्या गुरुवारी हरिभक्तपरायण बालकृष्ण महाराज यांनी सुद्धा चालू उचलली, सुख वसे एकेठाई बहु पायी संतांची. हा सुख जर का पाहिजे तर ते सुख कुठं आहे? फक्त साधू संतांच्या चरणाजवळच आहे. कारण तुका म्हणे किल्ल्या त्या म्या संता हाती दिल्या. सुखाची किल्ली जी काही आहे, म्हणजे देवाच्या नामाची जी काही किल्ली आहे ना, ती फक्त साधू संतांच्या हातात आहे. आणि म्हणून सुंदर प्रमाण सुखाची गरज आहे ना तुम्हाला, मग या इकडं या, या रे या रे लहान थोर, या ती नारी भलते नर. सुखाचा विचार करण्याकरता सगळ्यांनी एक व्हा. तसे आपण तमाम हौशे नवशे गौशे वारकरी सगळे आपण एकत्र आलो आणि पंढरपूरला आलो. हा, प्रत्येक जीवाला त्याची गरज आहे आणि फक्त त्याची गरज आहे, पण प्रत्येकाने ते स्वीकारलं पाहिजे ना, एवढाच फक्त गुरुजींचा अट्टहास आहे. बरं, जय हरी. बरं.